नमस्कार, सांगावामध्ये आपण पाहतोय आज दिनांक 13 मे 2024 रोजी मावळ लोकसभा मतदारसंघात मतदान चालू आहे. सकाळपासून ते दुपारपर्यंत मावळ लोकसभा मतदारसंघातील पिंपरी चिंचवड शहरातील थेरगाव येथील विविध मतदान केंद्रावर शांततेत मतदान चालू आहे. थेरगाव परिसरात आज सकाळी मतदानासाठी मतदान केंद्रावर तुरळक गर्दी पाहायला मिळाली. थेरगाव येथील Yashwantrao Chavan high school, Sancheti high school, millennium new English school, Sane Guruji Vidyaniketan विद्यालय इत्यादी ठिकाणच्या मतदान केंद्रावर हळूहळू दुपारपर्यंत कमी अधिक प्रमाणात मतदार मतदान करताना पाहायला मिळाले. शहरात परवा पाऊस पडल्यामुळे त्याचा गारवा दुपारी 12पर्यंत टिकून होता. त्यामुळे दुपारच्या नंतर थोडे उन्हाचे चटके जाणवत होते. ऊन उतरल्यानंतर सायंकाळी थेरगाव परिसरातील लोक मतदानासाठी जास्त संख्येने मतदान केंद्रावर दिसतील असा अंदाज आहे. मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांनी सहकुटुंब मतदान केंद्रावर येऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. राजकीय क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.